नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्रातील शैक्षणिक बातम्यांचे एकमेव मराठी चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत राज्यातील शिक्षण वर्गावर मोठा अन्याय ठरलेली शिक्षण सेवक योजना, तिचा इतिहास आणि गेल्या 25 वर्षातील पगारवाढीचे टप्पे. शिक्षण सेवक पदाची सुरुवात सन 2000 चा GR. March 2000 मध्ये शिक्षण विभागाने प्रथमच शिक्षण सेवक योजना जाहीर केली. या GR नुसार शाळांमधील शिक्षकांची तातडीची गरज भागवण्यासाठी नियमित भरतीऐवजी मानधनावर शिक्षण सेवक नेमणूक करण्याचा निर्णय झाला. त्यावेळी मानधन होते अप्रशिक्षित उमेदवार 1500 रुपये, प्रशिक्षित उमेदवारांना 2500 रुपये. सन 2003-4 चा GR. या GR नुसार शिक्षण सेवक योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी मोठ्या प्रमाणात सुरू झाली. 3 वर्षे मानधनावर काम करून नंतर कायम शिक्षक म्हणून समाविष्ट करण्याची अट घातली. सन 2011 मध्ये पगारात वाढ. 17 सप्टेंबर 2011 रोजी शासनाने शिक्षण सेवकांचा पगार वाढवला. प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवक 6000, माध्यमिक 8000 व उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय 9000. सन 2023 मध्ये पुन्हा पगारात वाढ. शिक्षण सेवकांना अगदी तटपुंजा मानधनावर काम करावे लागत असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या मागणीच्या संघर्षाला यश येऊन पुन्हा 7 फेब्रुवारी 2023 रोजी राज्य सरकारने आणखी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. शिक्षण सेवकांच्या पगारात वाढ केली. प्राथमिक व उच्च प्राथमिक शिक्षण सेवक 16,000, माध्यमिक शिक्षण सेवक 18,000, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालय शिक्षण सेवक 20,000. शिक्षण सेवकांची आजची सद्यस्थिती काय आहे? नियमित शिक्षकाप्रमाणेच काम करूनही शिक्षण सेवकांना वेतन, सुविधा व हक्क याबाबत अन्याय सहन करावा लागत आहे. शिक्षण सेवकाचे म्हणणे आहे की समान कामाला समान वेतन या तत्वाचा भंग होत आहे. 3 वर्षाचा मानधन कालावधी अन्यायकारक आहे. नियमित शिक्षकाप्रमाणे सर्व लाभ, वेतन, भत्ते, पेन्शन, PF शिक्षण सेवकांनाही द्यावे. NEP 2020च्या तत्वाप्रमाणे तात्पुरते मानधन पद ही योजना बंद व्हायला हवी. म्हणूनच आता जोरदार मागणी होत आहे की शिक्षण सेवक पद कायमचे रद्द करून सर्वांना नियमित शिक्षक म्हणून समाविष्ट करावे. आपल्याला याबद्दल काय वाटते? आपले मत आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा महाराष्ट्रातील फक्त शैक्षणिक बातम्यांचे एकमेव मराठी चॅनल.